राजकारण म्हणजे संधी, गणितं आणि संतुलन यांचा खेळ. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक दशकं आपलं अस्तित्व ठामपणे टिकवून ठेवणारे आणि वेळोवेळी रंग बदलणाऱ्या राजकीय नकाशात स्वतःचा प्रभाव वाढवत ठेवणारे नेते म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रमुख चेहरे आहेत. भुजबळ हे ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे आणि महाराष्ट्राच्या विविध भागात प्रभाव असणारे नेते आहेत. गरज पडल्यास आक्रमक भूमिका घेणारा आणि सत्ताधाऱ्यांना धक्कादायक मतांचं गणित सांभाळून देणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण तिकडे राजभवनात छगन भुजबळ यांचा शपथविधी सोहळा पार पडला आणि इकडे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि मनोज जरांगे यांनी थैथयाट सुरू केला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची ही तयारी असल्याच्या चर्चेला आता सुरुवात झाली असून अजित पवार आणि महायुतीनं ओबीसी मतदारांची मते आपल्या बाजूनं होण्यासाठीच छगन भुजबळ यांची मंत्रिपदासाठी निवड केले असं म्हटलं जात आहे. चला जाणून घेऊया नक्की चाललंय तरी काय. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ते उपमुख्यमंत्री देखील होते. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले आणि अजित पवारांच्या नेतृत्वात छगन भुजबळ बाहेर पडले आणि ते महायुतीत सरकारमध्ये सामील झाले. त्यावेळी भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलं, पण विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर भुजबळांना मात्र डावलण्यात आलं. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यानं त्यांनी थैथयाट केला. पक्षात एकाधिकारशाही निर्माण झाल्याचा आरोप, वेगळा विचार करण्याचे सुतोवाच, शक्ती प्रदर्शन करण्याचा थेट पक्षाध्यक्ष अजित पवारांवर टीका केली. तर आता वीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळात समावेश. अवघ्या पाच महिन्यात छगन भुजबळांच्या स्थानात झालेला हा लक्षणीय बदल. मंत्रिमंडळात संधी नाकारल्याने उघडपणे नाराजी व्यक्त करणाऱ्या व थेट अजित पवारांना दूषणं देणाऱ्या छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. राष्ट्रवादीसाठी अशी कोणती परिस्थिती उद्भवली याचे उत्तर पक्षाला देता येणं अवघड. भुजबळांना एवढे महत्त्व का असा प्रश्न साहजिकच त्यातून निर्माण होतो. लोकसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाची चळवळ राज्यात फोफावली होती. त्याचे राजकीय परिणाम दिसत होते. महायुती व विशेषतः भाजपला हा मुद्दा जड जात होता. तेव्हा जरांगेच्या झंझावाताविरोधात उभे राहिले ते छगन भुजबळ. जरांगे यांच्या आरेला कारेने आव्हान भुजबळांनी दिले. ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी भुजबळांनी प्रत्याआव्हान दिले. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला विक्रमी बहुमत मिळालं. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटालाही अनपेक्षित यश मिळालं. पण मंत्रिमंडळात अजित पवारांनी छगन भुजबळांना संधी नाकारली आणि तिथून पुढे सारे चित्र बदललं. छगन भुजबळांनी थेट पक्षाध्यक्ष अजित पवारांना लक्ष्य केलं. राज्यसभेवर जाण्याची आपली इच्छा होती, पण तिथे अजितदादांनी पत्नीला संधी दिल्याने घराणेशाही आड आली असा आरोप केला. पक्षात एकाधिकारशाही असल्याचा चिमटाही अजित पवारांना उद्देशून काढला. आपला मंत्रिमंडळात समावेश व्हावा अशी मुख्यमंत्री फडणवीस यांची इच्छा होती, हे भुजबळांचे विधान सूचक होते. मंत्रिपद नाकारल्यानंतर भुजबळांच्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी भेटीगाठी वाढल्या होत्या. भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करणार अशी राजकीय वर्तुळात चर्चा देखील सुरू झाली. बीडमधील घटनांवरून धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तेव्हा आपल्याला संधी असल्याचे ओळखून भुजबळांनी थोडे आस्ते कदम घेतले. आधी पक्षाच्या बैठका किंवा कार्यक्रमांकडे पाठ फिरवणाऱ्या भुजबळांनी नंतर हळूहळू उपस्थिती वाढवली. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. ओबीसी मतांसाठी भुजबळांचा चेहरा राष्ट्रवादी व महायुतीसाठी आश्वासक आहे. ओबीसी मतदारांचा मोठा गट महायुतीकडे खेचण्यासाठी छगन भुजबळ हे महत्त्वाचे ठरतात. भाजपला शरद पवारांचा सामना करायचा असल्यास राष्ट्रवादीच्या मूळ गाभ्याला तोडणं आवश्यक होतं. भुजबळ हे अजित पवार गटात असले तरी त्यांचं सामाजिक व राजकीय वजन भाजपला ओबीसी मतदारांमध्ये बळकट करण्यासाठी उपयुक्त आहे. भुजबळ यांचं दिल्लीतील वरिष्ठ भाजप नेतृत्वाशी चांगलं जुळलेलं आहे. पंतप्रधान मोदी यांच्याशी त्यांचे संबंध औपचारिक असले तरी राजकीय संधी ओळखून व समजून घेण्याची कला भुजबळांकडे आहे. त्यांनी वेळोवेळी त्यांच्या बोलण्यातून मोदी सरकारनं ओबीसी समाजासाठी केलेलं कार्य याचं कौतुक करत भाजपसोबत आपली जवळीक दाखवले. यामुळे भाजपलाही भुजबळ हवेच होते. शेवटी भुजबळांच्या मनासारखं झालं. आता भुजबळांचा समावेश अजित पवारांमुळे झाला की भाजपमुळे झाला याचं उत्तर मिळणे कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.